माझ्या गोड यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा व्हिडिओ ना मकर संक्रांती दिवशीचा आहे बरं का. तर मकर संक्रांती दिवशी ना म्हणजे काल तीनच्या पुढंच पूजा होती ना सुगडची वगैरे. आता आमच्याकडे तर ना खण म्हणतात, कुठे कुठे सुगड वगैरे म्हणतात. तर त्याची पूजा वगैरे करून घेतली होती आणि तीनच्या पुढेच पूजा होती ना, त्यामुळे मग निवांतच होतं सगळं. तर तो पण स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतला होता. तीन वाजलेले छान असं पल्लवीला सुद्धा रेडी केली होती. आणि सगळ्यात प्रथम ना घरातल्या देवांपासून सुरुवात केली बरं का. घरातले मंदिरातले देव, तुळस वगैरे सगळं असं छान अशी पूजा करून घेतली. आणि मग पल्लवी पण पाहना किती छान अशी निघाली होती. थोडेसे फोटो वगैरे काढले छान पल्लवीबरोबर, थोडेसे व्हिडिओ वगैरे काढले. आणि हा व्हिडिओ आहे ना तर आरवने काढला होता, तर स्लो मोशनमध्येच आला बरं का. तर खूप छान वाटलं आणि त्याने पण खूप छान व्हिडिओ काढला आणि खूप छान वाटत होतं, कारण सगळं निवांत होतं ना आज. एकदम तीनच्या पुढे जायचं होतं आणि त्यामुळे एकदम छान असं रेडी झालो आणि पूर्ण असं वेळ भेटला मेकअप वगैरे करायला. पल्लवीसुद्धा क्यूट दिसत होती. आणि ना सगळ्यात पहिलं ना पल्लवीला आज खूप खुशी झाली होती. तिनं खूप दिवसातून असा मेकअप केला होता तिने. तिला काही असा ड्रेस वगैरे घालायला आवडत नाही, तर घरातले पण सगळे आनंद होते. तिने ना आज छान ड्रेस घातला होता, मम्मासारखाच ड्रेस म्हणजे मम्मासारख्याच साडीसारखाच कलर घालायचा. तर असं आम्हालासुद्धा खूप खुश वाटलं की ती आज ब्लॅक कलरचा ड्रेस घालते. तर गेल्या वर्षीचा हा तिचा ना बोरनांचा ड्रेस आहे, तर तिला मी घातला होता. आणि ती ना मम्माला हेल्प करत होती. मम्माला सगळं काही उचलता येणार नाही, तिला घेता येत नाही, म्हणून ती अशी पाहना तिने एक ताटली माझ्यासारखी तिच्या तिला हातात घ्यायची होती, त्यामुळं मग ती अशी चालत होती. तर सगळ्यांनी छान अशी पूजा केली घरची. आणि कसं आहे ना शेतामध्येच एक म्हसोबाचं मंदिर, तिथे सगळे आम्ही ना जमा होत असतो सगळ्या बायका. मग सगळ्या तिथे गेल्या होत्या, मग आम्ही पण चाललो होतो. तर आता तिथं गेल्यानंतर मंदिरातला तुम्हाला छान असा व्हिडिओ पाहायला भेटेल. खूप छान असा व्हिडिओ झाला आहे, एकदम सगळ्याची दंगा मस्ती, गावाकडली कॉमेडी, गावाकडल्या बायकांचा धिंगाणा हे तिथं तुम्हाला गेल्यानंतर पाहायलाच भेटेल. तर पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. एकदम सुंदर व्हिडिओ होणार आहे, एकदम गावठी. आता गावाकडल्या बायका कशा असतात आणि पल्लवीची पल्लवीचे फ्रेंड, बेस्ट फ्रेंड तिथं येणार आहे. तर पल्लवीला पण खूप खुश झाली होती. तर तिथे गेल्यानंतर भेटूयात आपण. निघालो आम्ही देवाला, छान ताट वगैरे केले. पल्लवी पहा किती छान अशी चालतीये. सगळ्या बायका गेल्या ते, आता आम्ही पण निघालोय.
आजीच्या हातात बॅग दिली. आजो, मम्मीकडे बॅग दे, मम्मीकडे बॅग दे.
क्यूट क्यूट पल्लू कशी दिसती.
मेहंदी काढली आता मी तर दोन हातात मेहंदी काढली.
आ काढली का? मंदिरात पोचल्या पोचल्या ना सगळ्यात पहिलं आम्ही ना म्हसोबालाच पूजा करत असतो, ववसत असतो. आणि मग नंतर सगळ्या बायकांचं तर सगळ्यात आधी ना म्हसोबाची छान अशी पूजा केली, ववसलं, मग सगळ्या बायकांचा धिंगाणा.
सगळ्या बायका अशा जमा होतात पहा एका जागेवरतीच. आता आमच्या वस्तीवर जेवढ्या बायका आहेत ना तेवढ्याच बायका आम्ही इथे येत असतो. म्हणजे देवाला देवाची पूजा करून लगेच मग असं ना बसतात प्रत्येकजण, असं जेव्हा जे सगळ्यात पहिलं येईन ते असे ना देवाला ओवसून देवपूजा करून असे बसत असतात. मग जे येईल त्याने देवाला ओवसायचं, प्रत्येकाला सगळ्यांना ओवसायचं आणि परत सगळ्यांनी ना लाईनशीवर बसायचं. पहा ना असं ना सगळेजण आता जे आधी आले होते ना त्यांनी सगळ्यांनी देवाला ओवसून सगळे बसले होते. मग आम्ही आम्ही थोडं लेट झालो होतो पल्लवी व पल्लवीमुळं. पहा ना असं सगळेजण बसले होते. आता इथनं पुढं असा
या.
आदू पडशील.
ए आणि इकडे बाई आम्हाला भेटायचंय आमच्या
लागलं पडली धाडा धाडा आली इथं पळत.
आणि एक जागी बस, मध्ये मध्ये त्या बाकड्यांवर तिथं ये सृष्टी.
इथं बसाय बाय.
आपण पण बसाय पाहिजे.
लय लवकर आलं. काय आवारता आवारता कसं धरलंय वर?
अगं आपण
अगं मग काढून टाकायचं ना तर.
अगं ते दुसरे टाकला मग केला.
साक्षी खण बदली कर त्यांचा. ए कोणाचं राहिलेत खण बदलायचं? बदलायचं कोणाचं राहिलाय खण?
ये इकडं.
सगळं वाचलं नाही तर देवांना. जरा इकडे बायका लाईन.
सृष्टी.
कुणी कुणी नाही इकडून लाईन कुणी कोण धरायचं वाचायचं लाईन त्या साईडने.
नको नको.
ये ना इकडं
एक जागी बस.
सगळ्यांच्या
हळू हळू जाणार.
हळू जागा
बारकी सांगितलं.
आजी राहू द्या इथे मोबाईल.
जरा या आली.
बाई माझी पोरगी मागं धरून आणवीला भेटायचे, आणवीला भेटायचे, तिला आपल्या घरी बोलव. म्हणलं बाळा ती मेकअप करून तिच्या घरी नाही येईल ती.
लय रडत होती आणि काय राहिलं होतं काय तुझं?
का हो? आमचीला तर लय नटावली तेव्हा ती नटली.
नाही असं काय म्हणलं, लेकरांना लागलं वाटायला.
सीताचा वसा रामाचा वसा जलंबर.
इथे शेंगदाणेच टाकले, शेंगाच नाही तर काय करावं?
आजीला काय काम होतं? आजीला काय होय, शेंगदाणे नव्हतं
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
शेंगदाणे टाकले, शेंगा साप आणल्याच नाही त्यांनी, ते गेले रात्री बाजारात.
इथं पण सगळं आणलं होतं आहे. मावशीला वाचत राहिले,
आम्हाला टाइमच नाही.
जागा कमी पडती काय ना आता.
मावशी वाचली असते ती आता जाताना.
तुम्ही इकडे व्हा.
इथं राहू द्या तुला. मग काय, इथं जागा होती, आली इथं.
बर बर.
देव म्हणला तुला जागा आहे इथं.
जेवाय देवापाशी मी तर सगळ्याच्या आधी आली.
आकी आपण
तुम्ही म्हणलेलं तर आम्ही आधी येऊन बसतो.
देव म्हणला माझ्या समोरच बस.
सीताचा वसा रामाचा वसा जलंबर वसा.
तीनच्या पुढे आलो आम्ही.
बारकी पोरं तुमची दोन नाही म्हणून शांत असेल.
म्हणून म्हणलं देव म्हणला समोर बस माझ्या हाय नको इथून, त्याच्यामुळे मी समोर बसले.
इथं पोरगी सकाळ
अहो साईडला नाही बसले.
कपडे घालाय पण तिला दोन तास.
काय नाही, माझ्यावाल्याने एक फटका खायला बस सकाळपासून आज. लय रडत होता, तुम्हाला मारलं तुम्हाला मारलं.
आमच्या तर दररोजच खात्यात, तुमचं तर आज सकाळ धरणं आमचं तर दररोजच खाते. तिळगुळ घ्या, गोड बोला.
नाही, दिवसभर शाळेत राहतो ना तो, मग त्याचं काय वैताग नाही.
आमची पण तसंच आहे लगेच.
हा, मग काय.
कुठं बसते तीनदा तीनदा कुठं काय केलं?
दोन बाळा तिकडे गेलेत काय?
आता दिसेना तर काय करावं आम्ही?
हो, नाशिकला गेले. उद्या जायचंय. काल गेलती.
सीताचा वसा रामाचा वसा जलंबर.
ते गेला एक जण पैसे.
एक देवाला कोण ठेवलं नाही, एवढं आणले होते काय?
पाच आणले.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
नाही का कमी जास्त.
टाकलं
मी आवाज देती घरी. तुम्हाला दिलं का हो मम्मी?
त्यांना लय झोप लागली.
काही नटावली कुणीच नाव ठेवतो तिला.
म्हणजे चला मावशी, तर म्हणे नाही राहू दे. जय बाय म्हणते.
सीताचा वसा रामाचा वसा जलंबर वसा.
काय झालं, बरं आहे का?
तिळगुळ घ्या, गोड बोला. नाही नाही, तिथंच बसा एका जागेवर. काय देऊ बाळा?
पापड्या
ती वाटी आणाय पाहिजे होती.
इकडे.
आओ त्या
आपल्याकडेच बोलू आम्ही.
नाही.
म्हणजे आपण ताईला. नाही नाही, आम्ही नाही विसरलो. तुम्ही विसरला म्हणून तर लग्न नाही सांगितलं.
तिळगुळ
सांगितलं कुणाकडे सांगितलं? विसरला म्हणून तर लग्नाला नाही सांगितलं. मग
नाही ना, लेच फोडू राहिली मी, माग लक्ष घ्या. आज बरं धरलाय वहिनी.
नाही धरलं बाई उपाय
एवढं नंतर देत बसायचं, आताच बरं दिलं.
माघारी मग माग माघारी
दादवडच्या लोकांनी बी नेली.
आता ते आमच्या आता आम्हाला आणावं.
कसं काहीतरी विसरले. काय नाही भांडणार आहे.
सगळ्यांना मान देऊन झाला होता. तर आमच्याकडनं सीताचा ओवसा, रामाचा ओवसा, जलंभर ओवसा असं प्रत्येकाला हळदी कुंकू लावून असं ते आपण जे केलेलं असतं ना तयार, तर ते त्यांच्या डोक्यावरती टाकून असं म्हणतात. तर तुमच्याकडं काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर पहा सगळ्यांना ओवसून एका जागेवरती बसलो होतं. तर सगळ्यांचे फोटो वगैरे असं चालू होतं करायचं काढायचं, एकमेकाच्या भांगामध्ये कुंकू वगैरे भरायचं, असं धिंगाणा चालू असतं. तर कोण कुणाला आवडतं कुणाला नाही, मला तर खूप आवडतं बरं का भांगात कुंकू भरलेलं आणि छान वाटतं. आता हे कधीतरीच असं असतं ना सणाला वगैरे, आणि सगळेजण एकत्र तर असं येत असतो ना खूप दिवसातून, खूप छान वाटतं. ते ताई म्हणत होत्या की तुमचा खूप लांबून हात पुरतो नाही का, लांब हात आहे म्हणून असं चालू होतं. ती दिदी पहा ना, पल्लवीची फ्रेंड आहे ती स्कूलमधली, ती सगळ्यांना अशी ना छान असं तिळगुळ वगैरे देत होती. आणि स्पेशली ना पल्लवीचे व्हिडिओ पाहते ना ती, त्यामुळे ती सारखी मला काकी काकी करत होती, काकी तुमची पल्लवी मला मोबाईलमध्ये दिसती, पल्लवी मला मोबाईलमध्ये. आणि तिने सगळ्यांना तिळगुळ दिले. आणि सगळं झाल्यानंतर ना आमच्याकडे असे देवापाशीच विडे घेतात बरं का. तर पाच बायका, तर कुणाचा हळदी कुंकाचा, कुणाचा ते असं प्रत्येक वेगवेगळं असतं. तर ना ह्या ताईंचा हळदी कुंकाच होता. सगळ्यांनी मिळून ना पाच बायकांनी हळदी कुंकू लावायचं आणि मग परत त्यांनी सगळ्यांना हळदी कुंकू लावायचं. आणि मग सगळ्यांनी असे एकमेकाचे सगळ्यांचे विडे घेतले. मी पण तिथंच घेणार होती, कारण देवाच्या ठिकाणी घेतलं ना छान असतं. आणि आमच्याकडं ना म्हणजे प्रत्येक सवयीचं आहे, देवाला गेले की तिथंच विडं घ्यायचं आणि छान वाटतं. तर असं सगळ्यांनी विडे घेतले. मग त्यांचं ताईंचं झालं की मी बसले. तर माझा पण हळदी कुंकाचाच असतो बरं का. हळदी कुंकू, विड्याची पानं, सुपारी असं नेतात आणि मग पाच बायका हात लावून आपल्या ओटीमध्ये देतात. मग देवाच्या पाया पडायचं, तुळशीच्या पाया पडायचं आणि मग झाला म्हणायचं. आता कोण म्हणजे कोणाकडं कसं विड्या घेतात ना नक्की मला कमेंट करून सांगा. आमच्याकडं तर देवाच्या ठिकाणीच घेतात, असं घरी पण घेतात, पण देवाच्या ठिकाणी कसं सगळ्या बायका जमलेल्या असतात, मग छान वाटतं. आणि आमच्या इथल्या बायका म्हणतात आता की नाही का देवाच्या दारात घेतलेलं चांगलं असतं, मग मी पण घेत असते. आता पल्लवीचं बोरनान वगैरे असतं घरी, हळदी कुंकाचा कार्यक्रम वगैरे करत असते मी. तर असा इड्याचा क इड्याचा कार्यक्रम ना तिथंच होतो सगळ्या बायकांचा. छान.
पदरात देतीनार कोणाची देतीनार कुणाची? आधी तुमचं सांगायचं असतं बाई. आता काय जायचं? काय नाही झालं आता. अहो मग सांगावं लागतं ना
त्याच्या आजीच्या टोकाला आणि मी आई. कोणी दिलं का? कोणी दिलं का?
काय घ्यायचं बाळा? जागा नाही तुला. हाय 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 जा.
बायकांनाच नाही तर पाहा पुढे तुम्ही व्हिडिओ बघतालच, आमचं सगळ्यांचं एका बाजूला सगळं नाही का व्यवसायाचं काम चालू होतं आणि पल्लवीचं आणि पल्लवीच्या बेस्ट फ्रेंडचं इतका एन्जॉय चालला होता ना. तर पाहा ना, मुली म्हणजे खरंच मुली देवाघरचं फुलं असतं बरं का, असं फुलासारख्या त्यांना इतक्या छान नाचत होत्या ना, अक्षरशः लहानपणीची आठवण आली. म्हणजे त्यासुद्धा किती छान अशा डान्स करत होत्या, इतक्या छान बोलत होत्या. सगळ्यांना असं तिळगुळ दिलं तिने आणि म्हणजे बिना गाणं काहीच गाणं नाही काही नाही, त्या दोघींचं असं चालू होतं. इतका सुंदर डान्स केला ना, सगळ्या बायका त्यांच्याकडे पण पाहत होत्या आणि त्यांचं देवाचं पण काम चालू होतं. इतकं छान वाटलं ना. तर आज ना असा पूर्ण संक्रांतीचा व्हिडिओ कसा वाटला आणि माझ्या स्पेशली पल्लवीचा डान्स कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
होती है मेरी है मेरा
हा आमच्या दोघींना करमत नाही दोघे, आणि भांडणं पण तितकंच करतात. अन्वीने ड्रेस छान घातलाय.